अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता परवा पंचवीस जून दोन हजार चोवीसला अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. तर बघा, वर्षातून एकदा हा योग येतो, अंगारकी संकष्टी चतुर्थी येत असते. ज्या ज्यांना कुणाला बारा महिने मधली जी चतुर्थी करायला जमत नाही किंवा काही कारणाने जर त्यांची चतुर्थी मोडली असेल आणि त्यांना नं अजून नव्याने जी ती चतुर्थी सुरुवात करायची असेल तर हा योग खूप छान आहे. बघा, जी मंगळवारी चतुर्थी आलेली असते, अंगारकी चतुर्थी म्हणतात याला, जी मंगळवारी ही चतुर्थी आलेली असते, ज्यांना नव्याने चतुर्थी सुरू करायची आहे त्यांच्यासाठी हा योग, हा दिवस खूप चांगला आहे. कोणत्या कारणाने जर मोडलेली असेल तर अडचण जर आलेली असेल तर आपण मंगळवारच्या चतुर्थीपासून चतुर्थीला सुरुवात करू शकतो. तर बघा, या दिवशी खूप उच्च कोटीची सेवा करण्याचा पण योग आपल्याला आलेला आहे. तर बघा, आपले गणपती बाप्पा हे विद्येचे देवता मानले जा मानलेले आहेत आणि विघ्नहरा आहेत. आपल्याकड आम म्हणजे आपल्याकडे आपल्याला जे काही संकट आलेलं आहे त्यांचा विघ्न गणपती बाप्पा करतीलच. तर अशा या दिवशी कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत तर ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, आता परवा संकष्टी चतुर्थी आहे अंगारकी. तर ह्या दिवशी वर्षातल्या आपण ज्या बारा चतुर्थी आहेत त्या चतुर्थी जर आपल्याला करणं शक्य नसेल तर फक्त ही मंगळवारची जर चतुर्थी आपण केली तर पूर्ण चतुर्थी केल्याचं आपल्याला फळ मिळतं. तर आता उच्च कोटीची सेवा कोणती आहे? तर बघा, आपण दररोज पण देवपूजा करताना गणपती अथर्व शीर्षक जर आपण याचं जर आपण पठण केलं तर खूप चांगलं आहे. आणि आपल्याला दररोज जर पठण करणं नाही जमलं तर चतुर्थी दिवशी, संकष्टी चतुर्थी दिवशी तर आपण नक्कीच याचं पठण केलं पाहिजे. तर बघा, ही सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. गणपती अथर्व शीर्षक आपल्याला अकरा वेळेस म्हणायचं आहे. तर बघा, आपल्याला आपलं लवकर उठून आपलं काम आवरलं की देवपूजा करायची आहे आणि गणपती बाप्पांचा आपल्याला अभिषेक पण करायचा आहे. आता गणपतीची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असते म्हणजे असतेच. तर सकाळी आपल्याला गणपती बाप्पांवर पाण्याचा किंवा दह्या दुधाचा आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि नंतर गणपती बाप्पाला जे काही प्रिय वस्तू आहेत त्या आपल्याला त्यांना अर्पण करायच्या आहेत. तर आता प्रिय वस्तू गणपती बाप्पाच्या काय आहेत तर ह्या तर सर्वांनाच माहिती. तर बघा, गणपती बाप्पांना फूल, तर लाल फूल आवडतं, तर ते जास्वंदाचं लाल फूल आपण गणपती बाप्पाला त्या दिवशी अर्पण करायचे आहेत. दुर्वा, एकवीस दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना जी एकवीस दुर्वाची जी पेंडी असते ती पण त्या दिवशी आपल्याला अर्पण करायची आहे. मोदक, तर आपण मोदक ही त्या दिवशी गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहेत. मोदक किंवा गुळाचे लाडू जे काही आपल्याला करण्या येईल ते गणपतीच्या आवडीचं त्या दिवशी आपल्याला करायचं आहे. तर त्या दिवशी आपण पूजा मांडणी ही करतो चतुर्थी दिवशी. तर बरेच जण कोण सकाळी करत असेल पूजा मांडणी किंवा संध्याकाळी करत असेल, तर बघा आपण एक पाट घ्यायचा, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. लाल वस्त्र अंथरून त्याच्यावर आपल्याला गणपतीची पूजा संपूर्ण मांडणी करायची आहे आणि ज्या गणपतीला प्रिय वस्तू आहेत त्या आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. तर ही झाली पूजा मांडणीची. तर आता कोणती सेवा करायची आहे, तर बघा आपल्याला गणपती बाप्पासमोर बसून हातामध्ये उजव्या हातात दुर्वा घ्यायचे आहेत, फूल घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पाला जे काही आपल्या मनात अडचणी आहे, ज्या काही आपले मनामध्ये म्हणजे जे सध्या काही चालू आहे त्या गणपती बाप्पाला आपल्याला सांगायचं आहे. किंवा काही आपल्याला कशाबद्दल जर समजा असं कोणाचं लग्न जमत नसेल, कुणाच्या शाळेमध्ये अडचणी येत असेल, मुलं अभ्यास करत नसेल, ज्या काही आपल्याला अडचणी आहेत ते गणपती बाप्पाला सांगायच्या आहेत. आणि अकरा वेळेस हातात दुर्वा घेऊन फूल घेऊन अकरा वेळेस आपल्याला गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं आहे. आणि जमलंच तर मंदिरात जाऊन सुद्धा आपण ही सेवा केली तरी खूप चांगलं. तर बघा ह्या झाल्या. बऱ्याच जणांच्या अडचणी असतात की मनासारखा वर भेटत नाही, कुणाचं लग्न जमत नाही, तर त्याच्यासाठीही गणपती गणपतीच्या सं अंगारकी संकष्टी दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा हा उपाय तुम्ही नक्की करा. ज्यांना काही अडचणी आहेत त्यांनी पण गणपती बाप्पांची सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तर बघा काय करायचं आहे आपल्याला की आपल्याला अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्याला पिवळ्या कलरने त्याला कलर करायचा आहे अक्षदाला. तर आपण कलर पाण्यामध्ये कलर टाकूनसुद्धा त्याला पिवळं करून अक्षदा सुकवायच्या आहेत आणि त्या अक्षदा आपल्याला अकरा गणपतीच्या डोक्यावर व्हायच्या आहेत. तर बघा प्र आपल्या आजूबाजूला जी घर आहेत त्यांच्या घरीसुद्धा जाऊन तुम्ही ही सेवा करू शकतो. तर अकरा गणपतीच्या डोक्यावर आपल्याला ह्या अक्षदा व्हायच्या आहेत आणि गणपती बाप्पाला बोलायचं आहे की हे गणपती बाप्पा, ह्या ज्या अक्षदा तुमच्या डोक्यावर पडत आहेत तशाच डो अक्षदा माझ्याही डोक्यावर पडू द्या, माझंही लग्न जमू द्या. असं ज्यांचं लग्न जमत नाही, ज्यांना अडचण आहे त्यांनी ही सेवा करायची आहे. तर ही पहिली सेवा झाली. दुसरी सेवा तर मंदिरात जाऊन कोणत्या पण मन घराजवळच्या आपल्या किंवा मंदिरात जाऊन गणपतीच्या आपल्याला गुळाचे लाडू व्हायचे आहेत, अर्पण करायचे आहेत गणपती बाप्पाला. तर बघा, छोटे छोटे गूळ किसून किंवा गूळ वितळून आपल्याला गुळाचे छोटे छोटे अकरा किंवा एकवीस लाडू आपल्याला करायचे आहेत आणि ते गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करून आपल्या मनातील जी काही इच्छा आहे, जी काही अडचणी आहेत त्या आपल्याला गणपती बाप्पाला बोलायच्या आहेत. हा झाला दुसरा उपाय. तर आता तिसरा उपाय कोणता आहे? तर बघा, तिसरा उपाय हा आपल्याला आपल्या म गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. ह्या सेवा आपण घरी पण करू शकतो, पण घरी आपल्या वातावरण म्हणजे घरात चिडचिडपणा असेल किंवा थोडंसं निगेटिव्ह वातावरण असेल तर आपलं मन पूर्ण सेवेला लागायचं लागत नसतं. त्याच्यामुळे मंदिरात एकदम पॉझिटिव्ह वातावरण असतं, प्रसन्न असतं. त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय हा मंदिरात जर जाऊन केला तर खूप चांगला. तर आता शेवटचा उपाय काय, तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेऊन त्याच्यावर आपल्याला हे दुर्वा ठेवायचे आहे. तर दुर्वाची पेंडी ठेवायची आणि त्याच्यावर जी काही आपल्याकडे दक्षिणा आपल्या इच्छेनुसार जी दक्षिणा आपण ठेवचाल ती दक्षिणा त्याच्यावर ठेवायची आहे. आणि आपल्याला तिथे अकरा वेळेस एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता बघा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा. बघा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा हा मंत्र आपल्याला अकरा वेळेस म्हणायचा आहे. आणि ते नारळ तिथंच ज्या मनात आपल्या अडचणी ज्या काही ते सर्व गणपती बाप्पांना सांगायचं, सगळं विघ्न माझ्या मागचं जाऊ दे, सगळं विघ्न माझ्या मागचं घालवा गणपती बाप्पा आणि मी ज्या माझ्या इच्छा आहेत त्या पूर्ण करा, असं गणपती बाप्पाला बोलायचं. आणि त्या अक ते ते नारळ आपल्याला तिथंच व्हायचं आहे, ते फोडायचं नाही, घरी आणायचं नाही, तिथं मंदिरातच व्हायचं आहे. आणि कोणालाही न बोलता मनात आपला गणपती बाप्पाचा जप करत आपल्याला घरी यायचं आहे. तर अशा त्या आपल्याला मंगळवारी अंगारकी चतुर्थी दिवशी अशा उच्च कोटीच्या सेवा करायच्या आहे. तर बघा, आपल्या ज्या आयुष्यातल्या ज्या अडचणी आहेत, जे विघ्न आहे ते आपले गणपती बाप्पा जे विघ्नहर आहेत ते आपले गणपती बाप्पा नक्कीच दूर करतील. हीच गणपतीच्या चरणी चरणी. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.